नमस्कार, मी नंदिनी. आवड तुमची आमची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बाळाला आंघोळ कशी घालायची ते पाहूया. सुरुवातीला तेल गरम करून कोमट झाल्यावर असं टाळूवरती ओतून अशी टाळू भरून घ्यायची आहे बाळाची. ही बाळाची टाळू भरते. मला एक जणांनी कमेंट केले की नवजात बालकाला आंघोळ कशी घालतात ते दाखवा. हे दाखवण्यासाठी व्हिडिओ तयार केलेला आहे, तर पूर्ण तुम्ही व्हिडिओ पहा व कशी वाटली आंघोळ घातलेली ते कमेंटमध्ये सांगा. हे बाळाला असं तेल लावून चांगलं मालिश करून घ्यायचं. हे असं चोळत असताना बाळाला पण चांगलं वाटतं, बाळ पण चांगलं एन्जॉय करतोय. छान चोळून घ्यायचं असं बाळाला आणि बाळाला ही असं चोळून ही चांगली आंघोळ घातलेली पण मानते, म्हणजे बाळ सुदृढ होतं, चांगला बाळाचा व्यायाम होतो हातापायाचा.
काजळ निघालं बस का.
बाळाला पालथं टाकून इथं मान टाळू असते, इथं पण थोडंसं तेल टाकून टाळू भरून घ्यायचे आहे आणि चांगलं चोळून घ्यायचं आहे. डॉक्टर सांगतात की टाळू भरू नका, काजळ लावू नका. जे काही आपल्या रूढी परंपरेनुसार आलेलं आहे, आपली आजी पणजी आई यांच्यापासून आलेलं आहे ते केलं पाहिजे, आपल्या बाळासाठीच चांगलं आहे. हे बाळाची मालिश झालेली आहे, तर आता आंघोळ घालून घेऊ आपण. बाळाला बसायला पाठ घेऊन पायाखाली फरशी घेतलेली आहे आणि दोन्ही पायाच्या मध्ये बाळाला टाकलेलं आहे. दोन्ही पायाच्या वरी तेल लावलेलं असते बाळाला, त्याच्यामुळं भरपूर साबण लावून असं चांगलं धुवून घ्यायचं आहे, ते तेल काढायचं आहे. बाळाचं सेपरेटच साबण तेल वापरायचं आहे, दुसऱ्याने कुणी वापरायचं नाही.
त्याचा जवळ पड जरा मस्त.
तोंडाला पण साबण लावून स्वच्छ धुवून घ्यायचं बाळाला. नाकात हे जे काही घाण असेल ते काढायचं, तोंड साबणानं धुवून घ्यायचं.
तोंडात जाईल.
कपाळावर असं हाणायचं, कपाळ समोर पुढं येऊ नये म्हणून. हे डोळ्याला हे असं नाक हे दाबून घ्यायचं, हिरड्या दाबून घ्यायच्या, दात बाहेर येऊ नये म्हणून. हे असे टाळू तोंडामध्ये बोट घालून टाळू दाबून घ्यायचे. हे हात लांबून हे गोळा करून असं तोंडामध्ये पाणी जाऊ नये म्हणून तोंडासमोर हात लावून हे अशी आंघोळ घालायची बाळाला. हात पाय शेकून निघतात. टाळूला पण असं शेकून घ्यायचं.
नको ग मग माझं सोनं.
हे कानामध्ये पाणी गेलेलं असते, त्याच्यामुळं कानामध्ये फुकून हे घ्यायचं असते. झाली बाळाची आंघोळ.
बघ इकडे.